हाय गाईज, कसे आहात सगळे? तर ना सगळे मजेत आहात ना? तर आज आमच्यात कन्यापूजन करायचे आहेत. आज आम्ही अष्टमीचं कन्यापूजन करत आहोत. तर मी कणिक मळून घेत आहे, कारण पुऱ्या वगैरे करायच्या आहेत. एकीकडे मी रवा भाजून घेतला आहे, तर मी हरभरेसुद्धा हरभऱ्याची उसळ करून घेतलेली आहे. तर परत नंतर मी कणिक मळत आहे. तर हे बघा, मी भांडे घासून घेत आहे. तर शिवचं काय मधीच, तर मला चहा ब्रेड खायचा आहे म्हणून शिव आहे म्हणून. तर मी सगळ्या पुऱ्या लाटून एका ठिकाणी ठेवत आहे. तर पुऱ्या लाटून घ्याव्या म्हटलं आधी, नंतर न खूप उशीर होत असतो, त्याच्यामुळे मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तर मी शिऱ्याची तयारी करत आहे. तर मी बघा सगळे ड्रायफ्रूट्स कट करून शिरा तुपात टाकलेले आहेत आणि ते हलवून घेत आहे. तर मी खोबरंसुद्धा टाकत असते, कारण खोबऱ्याने शिऱ्याला चव फार चांगली येते त्याच्यामुळे. तर मी थोडंसं दूध आणि त्याच्यात थोडं ही केशर मिक्स करून ठेवलेलं आहे, कारण शिऱ्याला थोडासा कलर येण्यासाठी मी साखर टाकलेली आहे. कोणाच्या वेगळ्या पद्धतीचा शिरा असतो, कोणाच्या वेगळ्या पद्धतीचा असतो. मी आधी पाणी टाकून घेते, परत त्याला उकळी आल्यानंतरच रवा टाकते. तर मी इलायचीचं नका घेऊ. हे बघा, मी वरून केशरचं दूध टाकत आहे. आता पाण्याला उकळी आलेलीच आहे, येत आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं थांबलेली आहे. तर उकळी थोडी आलेली आहे, त्याच्या उकळी आल्यानंतर ना मी रवा भाजलेला रवा जो आहे तो पाण्यात टाकून घेईल. तर शिरा तयार झालेला आहे. तर माझं सगळं पुऱ्या वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता मी मुलींना मुली तर शिरा झाल्यानंतर मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत.
त्याच्यानंतर आम्हाला नऊ लहान मुले कन्यापूजनासाठी पाहिजे होती. मग ती काय आम्हाला मिळाली नाहीत. मग सहाच मुली आल्या होत्या. मग त्यांच्या प्रतीक्षाने पाय धुवून घेतले व पाय पुसून घेतल्यानंतर त्याला हळद कुंकू लावले. त्याच्यानंतर लहान मुलीचं पूजन झाल्यानंतर त्यांच्या पाया वगैरे पडले. तर प्रतीक्षाने त्या मुलींसाठी उसळ, पुरी व शिरा केला होता. ते सगळ्या डिशमध्ये त्यांना वाढण्यात आला.
सहा वाजून गेले की ग.
व त्याच्यानंतर वह्या व पेनचे वाटप करण्यात आले.